शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
विश्व हिंदू परिषद नाशिकतर्फे श्री क्षेत्र नाशिक येथील पौराणिक तसंच ऐतिहासिक महत्त्व असलेल्या श्री काळाराम मंदिर इथं संपूर्ण शहरात सामाजिक समरसता, सलोखा आणि सौहार्दाचं वातावरण निर्मितीसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त तसंच सामाजिक न्यायदिनी सर्व समाज घटकांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच समाज बांधवांनी सहकुटुंब श्री काळारामाची आरती केली. पूजनीय राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी समाजातील सर्व लोकांचा सर्वांगीण विचार करून त्यांचा विकास होईल असा आदर्श समतेचे राज्य करून समतेचा राजमार्ग आपणास दिला. त्याच मार्गानं आपण सर्व जाऊ व समाजात समता व बंधुता रुजवीत आपली राष्ट्रीय संस्कृती अधिक दृढ करू हा संदेश समाजात देण्यासाठी सर्व निमंत्रित मान्यवर यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन केलं. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे शहर जिल्हामंत्री योगेश भाळकर, राजाभाऊ गायकवाड, नंदकुमार कर्डक, रामसिंग बावरी, आकाश बकुरे, रोहित कानडे, दिलीप खराटे, संतोष आहिरे, शामराव भोसले, सुभाष शेजवळ, पवन पवार, संजय गालफाडे, तुषार वाघमारे, सचिन परमार तसंच समाजातील बांधव व विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा पद्धतीने जर सामाजिक एकोपा दाखवला तर आपल्या शहराच्या शांततेला, आपल्या शहराच्या प्रतिमेला कुठल्याही प्रकारचा तडा याच्यापुढे लागणार नाही अशी मला अपेक्षा आहे. विश्व हिंदू परिषद म्हणून आम्ही असे उपक्रम पुन्हा पुन्हा राबवू, त्यावेळेला सर्वांनी अशी साथ द्या. आपण अजून भव्य दिव्य काहीतरी निर्माण करू अशी सगळ्यांकडनं अपेक्षा बाळगतो. आपण सर्व एकत्र राहू. पुन्हा एकदा धन्यवाद.
जय भवानी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Vision न्यूजसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.